ईद-ए-मिलाद उन-नबीच्या निमित्ताने उम्मते मुस्लिमा कमिटीच्या वतीनं आयोजित रक्तदान शिबिर उत्साहात संपन्न. जवळपास सव्वाशे लोकांनी केले रक्तदान. रक्तदान शिबिर ठिकाणी आमदार भरतशेठ गोगावले व मंत्री आदिती तटकरेसह अनेक मान्यवरांनी दिली भेट. उम्मते मुस्लिमा कमिटी आयोजित सामाजिक, शैक्षणिक व आरोग्य क्षेत्रातील कार्याचे चोहीकडून होत आहे कौतुक. उम्मते मुस्लिमा कमिटी माणगाव तालुक्यातील एक प्रसिद्ध सेवाभावी संघटना आहे. माणगाव तालुक्यात सतत सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य क्षेत्रात अनेक उपक्रम राबवून अमूल्य योगदान देत असल्यामुळे उम्मते मुस्लिमा कमिटीने अल्प काळामध्ये माणगाव तालुक्यातील जनतेच्या हृदयात आपला एक विशेष ठसा निर्माण केलाय. गोरगरीब व गरजू जनतेच्या हितार्थ तसेच सर्व समाजाच्या सेवार्थ उम्मते मुस्लिमा कमिटी संघटनेकडून संघटनेचे सर्व सदस्य एकजुटीने झटून आपली समाजसेवा पार पाडत आहेत. अशाच एक समाजसेवेचं उदाहरण रविवारी संध्याकाळी माणगाव इथं पाहावयास मिळाले. इस्लामचे प्रेषित महम्मद रहमतुल्लिल आलमीन यांचा वाढदिवस अर्थात ईद-ए-मिलादुन्नबीच्या निमित्ताने शासकीय विश्रामगृह माणगाव इथं उम्मते मुस्लिमाच्या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरामध्ये महाराष्ट्र राज्याच्या मंत्री आदितीताई तटकरे, शिवसेना पक्षप्रतोद उपनेते भरतशेठ गोगावले तसेच राजकीय नेते व माणगाव तालुक्यातील प्रतिष्ठित नागरिकांकडून रक्तदान शिबिर ठिकाणी भेट देऊन शिबिराच्या आयोजकांना शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच उम्मते मुस्लिमा कमिटीला वतीनं रक्तदान शिबिराच्या उत्कृष्ट आयोजनाचं कौतुक देखील करण्यात आले. या रक्तदान शिबिरात सव्वाशे रक्तपिशव्यांचे संकलन करण्यात आले, तर रक्तदात्यांना अल्पोपहार व प्रमाणपत्र देण्यात आला. जिल्हा सामान्य रुग्णालय अलिबागकडून शिबिरातील रक्त संकलन करण्यात आले होते. यावेळी शिबिरातील उम्मते मुस्लिमा कमिटी माणगावचे ज्येष्ठ व युवा पदाधिकारी, कार्यकर्ते हजर होते.
मुस्लिमा माणगाव या कमिटीच्या विद्यमानाने ईद ए मिलादुन नबी याचा औचित्य साधून आज माणगाव इथं शासकीय विश्रामगृहामध्ये रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला होता. ह्या कार्यक्रमामध्ये जवळपास एकशे पंचवीस बॅगा रक्त हे ह्या कमिटीच्या माध्यमातून ब्लड बँक अलिबाग यांना प्राप्त झालेलं आहे. खऱ्या अर्थाने आता अलिबाग ब्लड बँकच्या कर्मचाऱ्यांनी आम्हाला अशी माहिती दिली की खरोखर आज आपल्या जिल्ह्यामध्ये रक्ताचा तुटवडा होता आणि आज हा जो रक्त आम्हाला वेळेत भेटला आहे ह्याबद्दल आमचं त्यांनी फार कौतुक केलं. खऱ्या अर्थाने ही कंप ही जी कमिटी आहे ती विविध क्षेत्रामध्ये काम करत असते. मग ते सर्व धर्म समभाव ह्या अनुषंगाने मागे झालेली शिवजयंती असेल किंवा गणपतीचे उत्सव असतील किंवा इतर कोणत्याही धर्मा धार्मिक कार्यक्रम असतील, ह्याच्यात ही कमिटी सातत्याने त्यांचा सहभाग असतो. त्याचप्रमाणे आज आजच्या या शिबिरामध्ये ह्या सर्व सहकार्यांनी एक चांगलं योगदान देऊन आजच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि पहिल्यांदा ही रक्तदान शिबिर पहिल्याच वेळी एवढ्या मोठ्या संख्येने ब्लड उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल मी या कमिटीच्या सर्व सदस्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि ही आजची जी शिबिर ही खऱ्या अर्थाने फार सुंदर प्रकारे जे नियोजन केलं त्याबद्दल सर्व तरुण सहकाऱ्यांचं आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.